काही काही लोक आज हिंदू मुस्लिम करतात, खूप चुकीचं आहे ते. आणि काही काही लोकांना मुस्लिमांची मतं पाहिजेत म्हणून ते त्यांच्यामध्ये चुकीची विधानं करतात. आता उद्याच्या भविष्यामध्ये आम्ही तिन्ही आमदार एकत्र बसून एक नवीन प्रेस घेणार आहोत. एक चुकीचं विधान मधल्या काळामध्ये लोकप्रतिनिधी केलंय, त्याचा जबाब आम्ही तिघे मिळून मागणार आहोत त्यांच्याकडे की हे कशासाठी करता? निवडणूक तोंड आलं तर तुम्ही मुस्लिम बांधवांना कशाला तुम्ही त्यांना फसवता, त्याच्या भावनेचा खेळ करता, हे चूक आहे. लवकरच आम्ही ते मीडिया घेऊ. जरा थोडीशी ढमढेरे साहेबांची तब्येत बरी नाही आहे, ते उद्या पुण्याहून कधी आले दोन दिवसांनी का मी, बाळासाहेब आणि ढमढेरे साहेब एकत्र बसू. ते म्हणतात की माझे आमदार म्हणतात की हे जे त्यांनी जे काय पागोटा घातले ते मुसलमानांसारखं दिसतंय,
मौलानाचा फोटो खाली घ्या असं तुम्ही.
असं काहीतरी ते म्हटले. म्हणजे मी तर काय ऐकलं नाही, आता मी ते ऐकले म्हणजे आता त्या दिवशी बोलल्यामुळं मी ऐकलो, त्याच्या आधी मी कधी ऐकलं नव्हतं. पण मला वाईट वाटतं ना, लो-, लोकप्रतिनिधीने तालुक्यामध्ये तणाव निर्माण करावा, त्यांना काय दंगली घडवायच्यात का? आणि ते मुस्लिम बांधव खूप साधे आहेत हो, त्यांना त्या राजकारणाचा गंध पण नाही, त्यांना भावनिक करायचं बरं, त्यांच्या कधी ते सुखदुःखाला उभे नसतात आयुष्यात कधी. फक्त आता ते त्यांच्या पुढे मिळवतात की हा फंड आणला तो फंड आणला. फंड हा विषय वेगळा आहे. तुम्ही त्या लोकांना असं त्याच्या शिक्का म्हणून ठेवलं का तुम्ही फक्त आम्हाला मतदान करा, आम्ही सेक्युलर आहे. साहेब ते नाही सेक्युलर, सेक्युलर खरा शरद सोनवणे आहे. कसा, माझ्या काळापासून एकही दंगल झालेली नाही. त्यांच्या वाढवडलाच्या काळात दुनियाभरच्या दंगली अजूनपर्यंत त्या केस मिटत आहेत. विसंगती तयार करायची त्यांनी सर्वांमध्ये. मला असं वाटतं की हे धोरण असू नये. ते सुद्धा जबाबदार आमदार आहेत आणि ते म्हणतात मी फार शिकलोय, त्यांना प्रशासन कळत नाही असं आमचं ठाम मत आहे. शिकले तर मग तुम्हाला प्रशासन कळायला पाहिजे ना पहिलं. तर मला असं वाटतं की आपण या तालुक्याच्या विकासासाठी कटिबद्ध राहूया आणि त्यांनी जो खुलासा केला आहे त्याचे त्यांनी पुरावे सादर केले पाहिजेत. मी लवकरच याची पत्रकार परिषद केला आणि आपल्या समोर येईल सर्वांच्या.